मनसे अध्यक्ष raj thackeray आज जखमी विजयी उमेदवार संजय तुरडेंची भेट घेतली. घाटकोपरच्या राजावाडी रुग्णालयात आज सकाळी राज गेले होते. गुरुवारी रात्री मध्य मुंबईच्या kalina भागामध्ये तुर्डेंना मारहाण झाली होती, त्यात ते गंभीर जखमी झालेत. अजून चार कार्यकर्तेही रुग्णालयामध्ये भरती आहेत. ही मारहाण भाजप कार्यकर्त्यांनी केली आहे असा आरोप मनसे कार्यकर्त्यांनी केलाय. आरोपींनी अजून आरोपींना अजून अटक सुद्धा झालेली नाहीये, त्यामुळे आता याबाबत राज काय भूमिका घेतात ते पाहावं लागेल.
साहेबांनी आदेश दिल्यावर बघूया काय करायचं ते.
पण पदाधिकारी कार्यकर्त्यांच्या काय भावना आहेत?
अतिशय तीव्र भावना आहेत, अतिशय तीव्र भावना आहेत. महाराष्ट्र नवनिर्माण सेनेच्या अख्ख्या महाराष्ट्राच्या ह्याच्यावर हा हल्ला आहे आणि साहेबांची आम्ही वाट बघतोय. साहेबांचा आदेश येऊ दे, मग बघूया काय ते.
हा सरळ सरळ धमकवण्याचा प्रयत्न आहे कोणत्याही प्रकारचा, कारण हा आत्ता आमच्यावर हल्ला झालेला चौथ म्हणजे चौथी वेळ. आधी पण त्या लोकांनी वेगवेगळ्या लोकांवर हल्ला केले, प्रकाश चौधरी, भाऊ कोरगावकर आहे, तसं आता यावेळेला आमच्यावर झालेला आहे. आणि माझा राजसाहेबांवर पूर्ण विश्वास आहे, साहेब योग्य तो निर्णय घेतील आणि सगळ्या मनसे कार्यकर्त्यांना न्याय मिळवून देतील अशी आम्हाला पूर्ण खात्री आहे.
आपण बघतोय मनसे अध्यक्ष raj thackeray आज जखमी विजयी उमेदवार संजय तुरडेंची भेट घेतली. घाटकोपरच्या राजावाडी रुग्णालयात आज सकाळी राज गेले होते. गुरुवारी रात्री मध्य मुंबईच्या kalina भागामध्ये तुर्डेंना मारहाण झाली होती.